नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. कसे आहात सर्वजण? मस्तच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि स्वतःची काळजी घ्या आणि हसत राहा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळ्या विषयावरती आहे. आपण एखाद्या व्यक्तीला मदत करतो आणि वेळ अशी येते की त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी आपल्यासाठी उभं राहायचं असतं तर तो दुश्मनाला जाऊन हात मिळवतो. तर त्याविषयी आपण बोलणार आहे मित्रांनो. तर ही गद्दारी कोणी केली, काय केली आणि कोणासोबत केली हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, ज्यावेळेस 2023 साली तुर्की आणि अजरबैजान या दोन देश शेजारी शेजारी आणि तर या दोन्ही देशांमध्ये ज्यावेळेस भूकंप झाला तर त्यावेळेस जवळजवळ 44,000 लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडली होती आणि मेडिकल सुविधा त्यांना उपलब्ध होत नव्हती. कोणताही देश त्यांना मदत करण्यासाठी तयार नव्हता आणि आपला पडोशी भिकारी पाकिस्तान हे स्वतःच खायला माग आहे, हेच कटोरा घेऊन देश दुनियाभर फिरत्यात, तर हे कुठे कोणाला जाऊन मदत करणार आहे? तर मानवतेचा एक संदेश म्हणून भारताने
तो भारत ने ऑपरेशन दोस्त के तहत वहां 250 से ज्यादा ट्रेंड बचाव कर्मियों को भेजा है। भूकंप की वजह से जख्मी हुए लोगों को फौरन इलाज देने के लिए 30 बेड वाला फील्ड हॉस्पिटल भी लगाया गया है। इसके अलावा घायलों के इलाज के लिए डॉक्टर्स की एक टीम और तमाम जरूरी मेडिकल उपकरण भी भेजे गए हैं। यही नहीं, C-17 विमान के जरिए एम्बुलेंस और दूसरे आधुनिक उपकरणों को भी भेजा गया है। अब तक पांच C-17 Globemaster के जरिए टर्की को 135 टन राहत सामग्री भेजी जा चुकी है। रेस्क्यू ऑपरेशन में तेजी लाने और मलबे में दबे लोगों को बाहर निकालने के लिए एनडीआरएफ के 150 से ज्यादा जवान टर्की में जी जान से जुटे हुए हैं। इसके अलावा राहत और बचाव के काम में इस्तेमाल
तर प्रत्येक भारतीयाचं कष्ट त्या पाठीमागं होतं. आणि वेळ आली ज्यावेळेस आता पहलगाम हल्ला झाला, हल्ल्यानंतर ज्यावेळेस भारताने एअर स्ट्राईक केलं आणि युद्धजन्य परिस्थिती दोन्ही देशांमध्ये निर्माण झाली, तर वेळ आली की कोणता देश कोणत्या देशाच्या समर्थनासाठी येतोय. तर तुर्की आणि अजरबैजान या देशांनी खरी मदत भारताची करायला पाहिजे होती, पण हे नमक हराम देश, हरामखोर यांनी जाऊन पाकिस्तानला मदत केली आणि भारताच्या विरोधात जाऊन त्यांना पाकिस्तानला मदत केली आणि पाकिस्तानला मदत करून त्यांनी दाखवून दिलं की आम्ही खरंच नमक हराम आहे आणि आम्हाला कोणी मदत करू किंवा कोणी मानवतेचा संदेश देऊ तो आम्हाला महत्त्वाचा नाही, आम्हाला धर्म आणि जात महत्त्वाची आहे. आणि त्याच धर्माच्या आधारावरती त्यांनी पाकिस्तानला जाऊन मदत केली, कारण अजरबैजान आणि तुर्की हे दोन्ही देश मुस्लिम देश आहे, मुस्लिम कंट्री आहे त्या, आणि यांनी त्यांची अवकात या ठिकाणी दाखवून दिली. तर भारताला अपेक्षा होती की यांनी दोन्ही देशांनी भारत देशाला मदत करावं किंवा भारताच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं. तुम्ही त्यांची तेवढी अवकात नाही की भारताला मदत करून भारताला कोणत्या संकटातून बाहेर काढील. तर कमीत कमी ज्या देशाने आपल्याला मदत केली, ज्यांनी आपल्याला वाईट काळामध्ये जपलं, त्यांच्या पाठीमागं उभं राहणं हे आपलं कर्तव्य असतं. तर मित्रांनो, या नमक हराम दोन्ही देशांनी कोणत्याही प्रकारचं, आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या देशामध्ये भूकंप आलते त्यावेळेस त्यांचा TRP, त्यांची आर्थिक व्यवस्था एवढी ढासळली होती मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्या देशामध्ये एक अभियान चालवून भारत देशाने टुरिझम, टुरिस्ट प्लेस एक चांगलं म्हणून त्या ठिकाणी आपल्या टुरिस्ट लोकांना सांगितलं आणि त्या ठिकाणी जवळजवळ दरवर्षी पहिल्यांदा थोडी संख्या कमी होती, त्यानंतर लोकांना माहीत झाल्यानंतर भारतातून जवळजवळ 2.5-3 लाख लोक टुरिस्ट म्हणून त्या ठिकाणी दरवर्षी भेट देत होते आणि त्यातून बऱ्यापैकी त्यांचा हॉटेल व्यवसाय असेल किंवा टुरिस्टमधून जे काही इन्कम सोर्स असेल भरपूर प्रमाणात वाढून त्यांच्या त्या तुर्की आणि अजरबैजान या दोन देशांसाठी आर्थिक व्यवस्था मजबूत झाली होती. तर यातून ह्या हरामखोरांनी काय केलं तर पाकिस्तानला जाऊन मदत केली. तर मित्रांनो, विषय तो आता की मदत केली ठीक आहे, त्यांनी नमक हरामपणा दाखवला, पण इथून पुढं आपण काय केलं पाहिजे? आपल्या देशातील सरकारने तर ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी केल्यात, पण आपण एक नागरिक म्हणून आपण आपल्या देशासाठी काय करू शकतो? तर आपण आपल्या बऱ्याच व्यापाऱ्यांनी असेल भारतातल्या, त्यांच्या देशातून जे सफरचंद येतं आपल्या देशामध्ये तुर्कीमधून, ड्रायफ्रुट्स असतील किंवा पुन्हा मार्बल असेल, ह्या गोष्टी पूर्ण बायकॉट केल्यात आणि त्यांचे जे पण प्रोडक्ट आहे भारतामध्ये जे प्रोडक्ट त्यांचे विकले जातात तर हे प्रोडक्ट कोणीही खरेदी नाही केले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाबद्दल जे प्रेम दाखवले खरंच कौतुकास्पद आहे. आणि त्यांनी त्या देशाकडून ड्रायफ्रुट्स असतील, सफरचंद असतील, ज्या खाण्याचे जे प्रोडक्ट्स असतील, अजून वापरण्यासाठी जे प्रोडक्ट लागतात सगळ्यावरती बहिष्कार घालून त्यांची एक आर्थिक याच्यामध्ये कंबरडं मोडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जेवढे पण टुरिस्ट कंपन्या आहेत, जे टुरिस्ट एअरलाईन्स आहेत, यांनी सर्वांनी त्यांचे टुरिस्ट प्लॅनिंग वगैरे सगळं आपल्या देशातील टुरिस्ट लोकांना सांगितलं की तुम्ही तुर्की किंवा अजरबैजान या ठिकाणी जाण्यापेक्षा आपल्या देशातील भरपूर चांगल्या ठिकाणी चांगले चांगले टुरिस्ट प्लेस आहे किंवा अजून दुसऱ्या देशांमध्ये चांगले टुरिस्ट प्लेस आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि त्या ठिकाणची टूर कॅन्सल करा. तर 2-3 दिवसापासून सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालला आहे, बायकॉट तुर्की आणि अझरबैजान. तर त्याच्यामध्ये आपण पण खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी व्हिडिओ बनवतोय आणि आपला व्हिडिओ चार लोकांनी जरी पाहिला आणि यातून काही शिकण्यासारखं जर घेतलं किंवा त्या तुर्की आणि अझरबैजान या दोन देशांचा जर बायकॉट केला प्रत्येकाने, तर नक्कीच आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश या पाठीमागून सफल होतोय. आणि प्रत्येक भारतीय, आपण भारतीय म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून आपले कर्तव्य आहे की आपल्याला कुठे फिरायला जायचे किंवा काय करायचे, तर आपला जो पैसा आहे, आपण जो पैसा आपल्या आनंदासाठी घालवतोय, हा पैसा एखाद्या आपल्या देशावरती जो दुश्मन चालून येतोय त्याच्या खिशामध्ये नाही गेला पाहिजे, याची काळजी प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे. आणि तेच होते, आपण जे टुरिस्ट प्लेस त्या ठिकाणी भारत सरकारने आपल्या टुरिस्ट लोकांना उपलब्ध करून दिलं होतं, तर तो पैसा जो त्यांना मिळत होता, जी आर्थिक परिस्थिती त्यांची मजबूत झाली होती, त्यांनी तोच पैसा आपल्या दुश्मन देशासाठी, दुश्मन देशाच्या मजबूतीकरणासाठी वापरला आणि तिथंच आपल्या देशाला धोका म्हणा किंवा एक नमक हरामपणा या दोन देशांनी केलाय. तर नक्कीच या दोन देशांचा बायकॉट आणि धिक्कार केला पाहिजे, जेवढं होता होईल तेवढं प्रत्येक नागरिकांनी ही गोष्ट पाळली पाहिजे. ह्या तुर्की देशाने ज्यावेळेस भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं, त्यावेळेस त्यांचे हवाई जहाज असतील किंवा त्यांचे ड्रोन असतील किंवा नेव्हीचे जे जहाजे आहेत, ही जहाजं त्या ठिकाणी आपल्या देशाविरोधात त्यांनी त्या ठिकाणी उतरवली आणि पाकिस्तानला मदत करण्याचा प्रयत्न केला. तर नक्कीच ही आपल्यासाठी शरमेची गोष्ट म्हणावं लागेल, कारण आपण ज्या देशाचा चांगला विचार केला, ज्या देशातील अर्थव्यवस्था मजबूत व्हावी यासाठी आपल्या सामान्य लोकांनी जो विचार केला, भारत देशाने विचार केला, तर हा विचार एकदम चुकीचा होता. आणि तोच एक त्यांचं आर्थिक कंबरडं मोडण्याचा प्रयत्न आपल्याकडून झाला पाहिजे, 100% झाला पाहिजे. आणि याची सुरुवात आपल्या देशातील व्यापारी असतील किंवा अजून जो दुसरा वर्ग आहे, टुरिस्ट ज्या ट्रॅव्हल्स कंपन्या आहेत, त्या कंपन्यांनी 100% त्यांचं आर्थिक कंबरडं मोडण्याचा प्रयत्न केलाय. पण त्याच्यावरती थांबून चालणार नाही. प्रत्येक भारतीय नागरिकाचं हे कर्तव्य आहे की त्या ठिकाणी त्या देशाचा बायकॉट करायचा आणि दुसऱ्या ठिकाणी टुरिस्ट प्लेससाठी जाऊन यांचं आर्थिक कंबरडं मोडलं पाहिजे. यांना पण समजलं पाहिजे की भारताच्या विरोधात गेल्यानंतर काय अवस्था होती किंवा काय नुकसान आपल्याला झेलावं लागेल. तर हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. ज्यांना कुणाला जायचं असेल ते तुर्की किंवा त्या ठिकाणी प्लॅन केला असेल अझरबैजान या ठिकाणी, तर नक्की तो कॅन्सल करा आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपल्या जो टुरिस्टचा जो आनंद आहे तो नक्की घ्या. आणि मित्रांनो, नक्की या हरामखोर दोन्ही देशांचा, पाकिस्तान असेल, पाकिस्तान तर आहेच आपला उघड उघड दुश्मन आहे, पण जे दुश्मन आपल्याबरोबर हसून खेळून राहून आतून ज्या पद्धतीने अशा कारवाया करतात, तर नक्कीच यांचा धिक्कार केला पाहिजे. आणि बायकॉट प्रत्येक प्रोडक्टचा असेल, तुर्की असेल, अजरबैजान असेल, चायना असेल, ह्या देशांचा प्रोडक्टचा आपण बायकॉट केलं पाहिजे. आणि यांचं आर्थिक कंबरडं, कारण भारत ही खूप मोठी बाजारपेठ आहे जगासाठी, की कोणत्याही देशाची आर्थिक व्यवस्था जर त्यांना वर आणायची असेल तर भारताच्या बाजारपेठेचा त्यांना उपयोग करावा लागतो, तेव्हाच कुठेतरी त्यांची आर्थिक व्यवस्था वर येते. आणि हे काय करतात, आपल्या देशातून पैसा कमावतात, आपल्या लोकांकडून पैसा कमावतात, त्यांची आर्थिक व्यवस्था मजबूत करतात आणि आपल्या दुश्मनांना मजबूत करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे उभे राहतात. तर हे कितपत योग्य आहे हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे, ध्यानात घेतलं पाहिजे. आणि ह्या तुर्की आणि अजरबैजान आणि चायना ह्या तीन देशांचा खरंच निषेध आणि बायकॉट करा प्रत्येकाने. आणि एक आपण भारत देशाचे नागरिक आहोत, एक सजग नागरिक आहोत, याचं भान ठेवून या दोन देशांचा बायकॉट करून आपली आर्थिक व्यवस्था मजबूत करा. आणि जो आपल्या देशाच्या बाजूने आपल्या वाईट काळामध्ये जो उभा राहिला त्यांच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे किंवा आपण त्यासाठी प्रयत्न केलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि या गद्दार देशांना आपण सबक शिकवली पाहिजे की नाही हे पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा मित्रांनो. आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.